Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी सरकारची भूमिका नक्की काय, यावर प्रकल्पग्रस्तांची निराशा आणि संशयास्पद दिसून येत आहे. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी सलग 2 दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया हे दोघेही उपस्थित होते. त्यांनी पाटील यांच्या नावाचा विचार करूनही सरकारचे कोणतेही संकेत दिले नाहीत. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांच्या मनामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी राज्यात ठराव तर मंजूर झाला, परंतु केंद्रात अजून Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याचा विचार देखील केलेला नाही. याचा फरक निवडणुकीच्या वेळी दिसून येईल का, अशी भावना देखील प्रकल्पग्रस्त नेत्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांची या पुढची भूमिका आता काय असणार आहे हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सांगितले की प्रधानमंत्री आणि कॅबिनेट योग्य वेळी तुम्हाला कळवतील. नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सांगितले की प्रधानमंत्री आणि कॅबिनेट योग्य वेळी तुम्हाला कळवणार.
आपणचा दुसरा प्रश्न नामांकरणचा, ते नामांकरणचा निर्णय कॅबिनेट आणि पंतप्रधानचा आहे. व्यवस्थित समयमध्ये तुम्हाला पण ही सूचना मिळणार की नामांकन काय होणार ते Airport चं.
माजी उपमहापौर jagdishgaikwad यांनी सांगितले की स्थानिक नेत्यांनी दिबा पाटील यांच्या नावाची आठवण करून द्यायला पाहिजे होते. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसून येईल.
तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्या भूमीमध्ये आले होते ती भूमी दिबा पाटील साहेबांची आहे किंवा त्या इंटरनॅशनल Airport ला दिबा पाटील साहेबांचा नावाचा आमचा ठाम भूमिका आणि आग्रही आहे. असे असताना तिथं थोडा उल्लेखही झाला नाही, पण प्रशासनाने मात्र तिथेशी निमंत्रण इन्व्हिटेशन कार्ड काढताना त्याच्यात दिबा पाटील मैदान असं उल्लेख केलेला आहे. आता याच्यावरती जी तीव्र भावना जिथं 50,000 40-50 हजार लोक जमली ती मोदी साहेब इथं घोषणा करतील दिबा पाटलांच्या नावाची म्हणूनच ती लोक जमली होती. त्या ठिकाणी आले, उपस्थित झाली होती, जमली होती. त्या ठिकाणी जनतेचं ठरलं पण होतं दिबा दिबा करायचा, परंतु शासकीय कार्यक्रम आहे त्यामुळे आपल्याला तिथेशी त्यांना डिस्टर्ब करणं उचित होणार नाही. नाहीतर त्या दिवशी घोषणा आपली आमच्या भूमिपुत्रांनी केली असेल त्या दिवशी म्हणजे मोदी साहेबांना तिथेच डिक्लेअर करावं लागलं असतं, परंतु स्थानिक लोकांनी तरी किमान त्याच्यावरती भूमिका मांडायला पाहिजे होती असं आमच्या पूर्ण 95 गाव कमिटीचा याच्यावरती मत आहे. विशेषतः आदित्यराज शिंदे जेव्हा आले उड्डाण मिनिस्टर, तर ते काय पाहणी करून गेले, किती पर्सेंटेज काम झालंय आणि काय काम होणार आहे, ते पर्सेंटेजसाठी आलं तर किती टक्के काम झालंय बरोबर आहे. आपलं त्याच्यावर असं म्हणणं आहे की किमान त्यांनी सांगितलं काय पंतप्रधान निर्णय घेतील आणि मग पंतप्रधान जर निर्णय घेतील तर मग तुमच्याकडे जो खाता आहे, बरोबर आहे, तो काय कामाचा आहे? आणि पंतप्रधानांकडे सुद्धा याचना करण्यासाठी आता काही आम्ही कपिल पाटील साहेब जे आहेत ते वारंवार या संपर्कात आहेत. कपिल पाटील साहेब सांगतात की 100% नावाची घोषणा होईल. म्हणजे ही जी आता जी लोक जी आहेत ती जवळ आकुंचन पावली, आकुंचन म्हणजे इथंशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येतात आणि ते सुद्धा घोषणा करत नाही. अजित राज जे येऊन ते सुद्धा शिंदेजी घोषणा करत नाही. पण नक्की समजा लोक संभ्रमात आहेत. बघा, जिथं अटल बिहारी साहेबांचा कुठलाही लवलेश नाही, तो कुठल्याही अटल बिहारींनी त्या ठिकाणी काही त्यांची या विभागात भूमिका नसताना त्या सागरी सेतूला एखादा आगरी कराडी कुणबी आदिवासी दलिताचं नाव दिला पाहिजे होता, एखादा कान्होजी आंग्रेसारख्यांचं नाव द्यायला पाहिजे होतं, पण त्याच ठिकाणी हुतात्म्यांचं नाव द्यायला पाहिजे होतं, पण त्या दिवशी अटल सेतू नाव दिलं, बरोबर आहे की नाही? आता तो जो अटल सेतूमध्ये येणारी सगळी आपल्या Uran आणि Panvel जो प्रवास करेल Mumbai ला, तर तुम्हाला तिथे जरी आपल्या एखाद्या आमच्या शहीदांचं नाव आलं असतं किंवा हुतात्म्यांचं नाव आलं असतं की जे चिन्मय जंगल सत्याग्रहात शहीद झाले त्यांची नावं आली असती, तर ते स्थानिक लोकांना खूप चांगलं वाटलं असतं. लोक बोलत नाही पण उद्रेक लोक करणार, याचा उद्रेक होणार आहे 100%. जरी लोक आज शांत असली तरी त्याचा उद्रेक होणार, कारण याच्यात आम्ही पॉलिटिकल विषय ठेवलाच नाही. हा राजकीय मुद्दा म्हणून आम्ही करायचा नाही, म्हणून सर्व पक्ष समितीने हा दिवांच्या नावाचा ठाम भूमिका घेतलेली आहे. बघा, हा लोकविमुख प्रश्न आहे आणि लोक याचा उद्रेक करणारच आहेत. बघा, 100% उद्रेक होणार आहे, यात कोणी शांत बसणार नाही. जे बोलत नाही त्याचा अर्थ असा नाही की लोक बोलत नाही. लोक का बोलत नाही तुम्हाला माहिती आहे, परंतु लोक बोलतील, लोक मतांच्या दृष्टिकोनातून बोलतील. या संदर्भात मतपेट्या उघडल्यावर लोकांचा खरे नाराजी कळेल. आणि 2024च्या या आता मार्चमध्ये निवडणूक आहे, त्यापूर्वी जर यांनी नाव दिलं नाही तर 100% लोक निगेटिव्ह जातील. कदाचित त्यांना आपल्याला गुलदस्त्यात ठेवून सरप्राईज द्यायची असेल मार्चच्या निवडणुकीची, असंही असू शकेल, म्हणून नामोल्लेख केला नाही. ते लोक जी संभ्रमात आहेत ती अत्यंत म्हणजे वाईट अवस्थेत आहेत लोकांची, म्हणजे स्थानिक लोक. ही अशी परिस्थिती एकूण झालेली आहे. धन्यवाद. जय दिबा.
DB Patil यांचे पुत्र अतुल पाटील यांनी सांगितले की आम्हाला पूर्ण आशा आहे की विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव येणार आणि पहिली फ्लाईट चार्टर करून आम्हीच घेऊन जाणार.
परंतु तुम्हाला एक गोष्ट मी खरोखर सांगू शकतो, म्हणजे माझी 101% खात्री आहे, ज्या पद्धतीने काही घटना घडलेल्या आहेत, ज्या प्रसारमाध्यमांसमोर नाही मी काही सांगू शकत, परंतु मला तुम्ही जर आतल्या मनातनं विचारणार तर माझी 101% खात्री की दिबा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलंच नाव इथे येऊ शकत नाही. कारण सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्राचे सरकार आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आणि शिंदे साहेबांचं जे सरकार आहे, त्यांनी मंत्रिमंडळात एक मताने आपला DBPATIL साहेबांचं नाव विमानतळाला द्यायचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय त्यांनी मंत्रिमंडळापुरता मर्यादित न ठेवता महाराष्ट्र विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय घेऊन स्वतः माननीय शिंदे साहेबांनी तिथे हा विषय मांडला होता विधानसभेमध्ये व तिथे एकमताने हा ठराव मंजूर झाला होता. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा विषय मांडला होता, तिथे सुद्धा हा ठराव एकमताने मंजूर झालेला आहे आणि एकमताने मंजूर झालेले ठराव हे दिल्लीला पाठवले गेलेले आहेत, केंद्र सरकारकडे पाठवले गेलेले आहेत. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार, अतिशय आतल्या लेवलने मिळालेल्या माहितीनुसार त्याच्यावर संपूर्ण कारवाई जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. थोडा वेळ लागतो. आम्ही तर एक चार्टर्ड प्लेन हायर करायचा विचार केलेला आहे आणि सगळ्यात त्यात आमचे सर्व जास्तीत जास्त म्हणजे किती मोठं विमान मिळेल त्यावेळी माहीत नाही, पण जेवढं असेल तेवढं आम्ही चार्टर्ड प्लेन हायर करून आम्ही त्या विमानाने पहिलं उद्घाटन आमच्या विमानाचंच होईल असा प्रयत्न करणार आहोत.
प्रकल्पग्रस्तांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ह्याचा परिणाम दिसून येईल का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आवाज टुडेसाठी प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.